नाशिकच्या काळाराम मंदिराचा मुख्य दरवाजा बंद. विश्वस्त मंडळाच्या बैठकीत सर्वानुमते निर्णय. मनपाच्या वतीने सुरू असलेल्या रामकालपथ विकास प्रकल्पाच्या कामकाजाच्या अनुषंगाने काळाराम मंदिर परिसरातील मुख्य पूर्व प्रवेशद्वार तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती संस्थानच्या वतीने देण्यात आली आहे. या प्रकल्पाचे काम सुरळीत वेळेत व सुरक्षितपणे पूर्ण व्हावे तसेच भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी झालेल्या श्रीकाळाराम संस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत सविस्तर चर्चा करून सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. भाविकांच्या दर्शन व्यवस्थेमध्ये कोणताही अडथळा येऊ नये यासाठी दक्षिण व उत्तर प्रवेशद्वार हे दर्शनासाठी नियमितपणे खुले राहणार असून भाविकांनी दर्शनासाठी याच प्रवेशद्वारांचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे. रामकाल पथ विकास प्रकल्प हा सार्वजनिक हिताचा व नाशिक शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प असल्याने नाशिक महानगरपालिकेस आवश्यक संपूर्ण सहकार्य करण्याचा निर्णय श्रीकाळाराम संस्थानच्या विश्वस्त मंडळाने घेतला आहे. काम पूर्ण झाल्यानंतर मुख पूर्व प्रवेशद्वार पुन्हा दर्शनासाठी खुला करण्यात येईल असेही संस्थानच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे. तोपर्यंत भाविकांनी मंदिर प्रशासन व नाशिक महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.